आणि आज साखर राखायला तर तुम्ही माझ्यावर तुम्ही व्हिडिओ केला.
का तुमच्यावर मग जेवण झालं का?
जेवण आज मस्तपैकी टपरून झालं. पालकाच्या भाजीचं कालवण लय दिसत नाही मिळालं.
लय दिसत नाही मिळालं का?
गरगाटा गरगाटा नुसता फिरवून खाल्ला.
काय लागा श्रावणी बिवणी धरली नाही, काय नाही.
श्रावण सोमवार धरलाय.
सोमवार?
हा, फक्त सोमवार.
आपण महिना धरा पहिला.
पण जसं श्रावण सोमवार धरला आणि श्रावण आपण पाहिल्यापासून शरीर बरं वाटायला लागलं.
बरं वाटायला लागलं ना?
एकदम हलकं.
अरे माझं तर मी एक टाइम उपाशी राहतो. गोष्ट शेंगदाणा खाल्लं तर चार शेंगदाणा खातो आणि टापरून पाणी पितो दोन चार तांबे.
मला बी बरं वाटायला लागलंय. आणि खरं म्हणलं तर ही जी मांसाहार आपण करतो का, या मांसाहारामुळे आपली वजन या आजार वाढायला लागले.
बरं खा वाटतंय सारखं.
अरे कधी तर थोडं खाल्लं चालतं, ते 48 तास पचत नसते. म्हणून आता जास्तीत जास्त आपण 99% शाकाहारी राहायचा प्रयत्न करायचा.
शाकाहारी.
हा, आणि 1% कधी तर खायचं.
तुला खरं सांगू, जनक सुरुवातीपासून खाल्लंय का त्याला सुटत नसते.
अरे आपण सोडायचं म्हणत नाही मी. 99% शाकाहार पाळायचं आणि 1% मांसाहार फक्त करायचा चुकून.
जसं पहिलं शरीर आहे तसंच राखायचं. उगं काय तर करायचं असेल आणि शरीर बिघडून
नाही नाही, वजन किती झालं आता मित्रांनो? माझं वजन 4 किलो वाढलं, 76 किलो झालं, 73 वर 76 झालं.
आहे अरे. माझं 85 आहे म्हणून मी आता श्रावणी झालं.
आर तुझं वजन आता 63-65 वर याय पाहिजे.
येईल घ्या एका महिन्यात, नाही येत नाही.
काय येतं एवढं शाबू नाही खायला ना वजन कमी होतं.
शाबू खातच नाही की. शाबू कुठं खातोय?
फळं खायची.
शाबू खातच नाही.
सफरचंद खायचं, बाकी कुठलंही फळं खायचं. बाहेर काय खायचं, डायरेक्ट जेवण.
शाबू कुठं खातोय? आपलं चार शेंगदाणा.
मग वाघासारखा कडे चकाकाला पाहिजे.
आर चकाकणार भाव्या.
आय दिल्ल वडायचं नाही.
जिल्हा पडू नको तू. हणमंत आबाला मटणा शेवट तर जमत नाही, गडी म्हणतो 1%
नाही मित्रांनो, श्रावण पूर्ण पाहिजे.
गड्याला तुम्हाला सांगतो एक 15 दिवसात ना 8 दिवसात राखतं या. आणि गडी म्हणतो 1% यायचं.
नाही नाही नाही, आता एवढा महिना पाळला का पुन्हा मन होत नाही खायचं, मन होत नाही पण.
आ? तुला खरं
शाकाहारी राहायचा प्रयत्न करायचा जास्तीत जास्त.
तुला सांगू का, ज्यानं खाल्लंय हा कोण पाळू शकतो, ज्यानं सुरुवातीपासून हाड पाठवलं नाही त्यांना जे आहे ते आपलं रेग्युलर ठेवायचं, पण 8-15 दिवसात खायचं, आपलं शरीर चांगलं राहतं, आपलं जसं आहे तसं जे शरीराला सुरुवात.
अरे सगळं चालतंय माणसा, पण काम पाहिजे.
मग काम हाय गेला का? गरा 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 जनावर मागं फिरतो ना अजून म्हणतोय काम आहे.
काम असेल जनावर मागे फिरून लय काम होत नाही त्याला.
मग
नालं बिल्डिंग या असलं खांदायचं.
आता का करूया माहिती आहे का, सरकारला योजना काढायला टाकूया, सांगूया आपण आणि एकटा हान.
ज्याला व्यायाम करायचा आहे त्यांनी दररोज फारटातली झाडं कुदळा आणि तेवढी मशागत होती.
सरकारला आपण काय करूया, नारळ काढायचं सांगायला आबा एकटा बांधून दिला फक्त शरीरासाठी. हा
व्यायाम पाहिजे, भरपूर व्यायाम पाहिजे.
मग काय आयला पाऊस काय पडणार रे?
व्यायामाशिवाय काय. काल एक रापाडी आलती, थोडीच पडली बघा.
ते हडाकलं बिल लगेच रान.
रान हडकलं, पण बाजरी टाका की आज हिरवी गार आहे.
बाजरी हाय अजून हिरवी, पर आता बाजरी फुल,
आता सध्या पावसाची गरज आहे.
कारण का माहित आहे का, कणस आता बाहेर यायला लागली ती.
आणि ह्याच्यात जर पाणी भेटलं, पाऊस जरी पडला तर कणीस बोलायचं कामच नाही. पण पाखरं मात्र नाही तर मोदी
पाखर ती पेपरल तोडूया का?
पाखरं काय करते माहितीये का? अरे झाड लावतीत लोक, तू तोडायचं म्हणतो.
पूर्ण बुडात ना शरीराला तोडायची वरण
काय करायचंय?
वरण वर शेड हाणू पुन्हा फुटते अजून.
मालक गेलाय तर पाखरानो पटापटा कंचा धरून बसा, मालक आला का तुम्हाला दगड घालल.
येडाट.
असलं काम झालं. मी घरी आलो का पाखरं बसती ती, मी गेलो का पाखरं पळून जाती.
तसं नाही रे. सर्व पाखरांना विनंती आहे की मला आता भुका लागल्यात, या कारणानं मी आता घरी जेवायला जात आहे. तरी लवकरात आपापली कणस सर्व पाखरांनी धरायचे आहेत. मालक रानात यायला लागला का सगळ्यांनी भुर्रणारी निघून जायचं आहे. धन्यवाद. असं म्हणायचं रे. <laughs> लगा सगळ्यांनी जर पाखर हाणली तर त्या पाखराला कुठनं मिळणार सांगे?
पाखरं किड्या मुंग्या बाकीचं कीटक खाती.
ए पाखरं खाऊन काय येतील ती येतील.
बरं आपल्याला 5 पोती होती पण पाखरं खाऊन
दोन होती पर पाखरं सुद्धा म्हणली पाहिजे ती. आयला जगातला श्रीमंत शेतकरी म्हणला तर आपल्या भावाचं नाव घेतलं पाहिजे पाखराने सुद्धा. <laughs> बरोबर आहे ना?
आणि ही पाखरं खाऊन खाऊन शेती या मालकाने विकली पाहिजे, असं झालं पाहिजे.
इकते कशाला तुला सांगू का मुख्य
मी आज आली तर तुम्ही मी आज साखर राखायला तर तुम्ही माझ्यावर तुम्ही व्हिडिओ केला.
का तुमच्यावर नाले नाही, तुम्ही सकाळ धरून पाखर राखत बसलाय.
आमच्या इथे पाखरं यायला लागली देव.
तुम्ही माझी बाजरी खाल्ली तर कुणी हाणली पण नाही ती ना. आम्ही साखर राखायला लागलो तर आमच्या व्हिडिओ
तर मित्रांनो आमची चुलती सकाळ सकाळी आज खास पाखरं राखायसाठी आली ती. शेतकरी वर्ग का करतोय, पाखरानो खावा रे असं म्हणतोय. आणि नानी म्हणजे पाखरं राखाय आली. नानी तुम्ही म्हणणार खावा पर मर्यादित खावा का नानी, बरोबर का नाही?
आपल्याला पण थोडी राहिली पाहिजे.
आयला नानी शर्ट बिर्ट घालून टकाटक झाली आहे, ऊन लागते म्हणून उचावते म्हणून.
चावते बाजरीचे लय चावते रे.
असं आहे काय? जेवला का नाही?
हो नाही जेवायचं तर.
जेवा जेवा म्हणते आम्ही कुठं म्हणतोय जेवणाला.
नाही नाही जेवायचं म्हणले की.
हा आम्ही ओळखले तुम्हाला भूक लागली तेव्हा परंतु ध्यान आले तुम्हाला.
नाही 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 नाही.
मी जेवून आले.
लगा कढईतच खाती या.
अहो, शिरा उरला होता, याला भांडणं भाऊजीची माझे.
ह्या शिऱ्यासाठी.
खायासाठी
शिऱ्यासाठी.
आयला पण काय का महिना नानी, श्रावण धरल्यापासून शरीर लय हलकं वाटायला लागलं या.
खातोय ती शाबू खातोय.
जेवा या सगळेजण.
शाबू ए अजिबात इतर शाबू अजिबात खात नाही.
हा, बरं झालं, शाबू खाऊ नका.
शाबू अजिबात खात नाही.
जेवा या जेवा, एकटीच गचलती म्हणते मला.
जरा ताटात बिटात घेऊन जरा खात जा जरा.
झालं जेवणच.
झालं का? ते काय म्हणतीत ना, एवढं एवढं छटाकभर खायचं.
नीट तर पुसून खावं बोट.
बाईने बघूया जेवण आहे.
नाही बघ.
अरे हो, चला जाऊ आता. आमचं चाललं, नाणी आले म्हणून इकडं आला. आमचं भाऊ चालला होता पाखराचा विषय. तुमचा विषय नाही नाणीचा काय.
कसलं पाखरू?
पाखरू म्हणजे पक्षी. आबा नाणी म्हणा लागलेला का आमच्या तुम्ही व्हिडिओ केला?
नाही, आमची आपली बी बाजरी पसरायली, सगळे बाजरी त्यांच्या बाजरी काय आपली बाजरी नव्हा.
आ
हो, थवा थवा हा थवा.
ए हा सुद्धा म्हणायचं नाही.
काय करायचं?
अजिबात हा सुद्धा. एक किती खायला तेवढी खाऊ दे पाखरासनी. उलट एक हलगी लावून सांगू, सर्व पाखरांना विनंती आहे, लवकरात लवकर माझ्या शेतात येऊन खावा. दुसरी कोण तुम्हाला हाकलून देण्यात येत आहे.
पाऊस हे पाहिजे.
पाऊस येईल की.
पाऊस जर सगळीकडे पडला ना, सगळ्या बाजारात संकट येते, चांगली निसवती, मग लय जमत नाही. मागं पुढं झालं ना पाक नुसतं हे करते.
कसं असतंय माहित आहे का, आपण एक दाणा फिरतो, त्याचं कितीतरी कितीतरी दाणं देते.
त्याचा एक कर्ज दान होते.
मग त्यातलं काही चिमूटभर दाणं पाखरांना दिलं तर काय अडचण आहे का? सगळंच आपल्याला मिळावं असं म्हणलं तर त्यांनी काय करायचं, त्यांच्या इच्छाच त्यांना खाऊ दे ना.
बरोबर आहे, बरोबर.
हा, त्यामुळे अजिबात हाणाय नाही. आपल्याला खायापुरती दोन चार पोती जरी तरी पास झाली, पाखरा अजिबात हाणाय नाही.
होते का? काय करतो?
काय होईल ते होईल, नशीब हो, नशिबात हाय ते कुठं जात नाही. बरोबर आहे का ना?
वरचं कडधारी चांगलं आले का रे? ह्यातलं वरचं, ह्यातलं वरचं
कुठलं कडधान मग जोरात आलं या,
आले का ते मुरमातलं हे?
सगळीकडचं कडधान जोरात आलंय.
हे
दंडे या दंडे आलंय, फक्त पाऊस पाहिजे. बरोबर आहे ना?
मग काय तर गव्हात ही काढून काढून नाही घालावं लागतंय.
सोडे घेता जनावर.
आता सोडायला लागते तिचं.
मग काय, 11 वाजली आता. टायमिंगला सोडलं म्हणजे आपलं त्यांचं पण पोट भरतंय. तुझं कसं आता पोट भरलं तसं जनावरांचं पण भरलं पाहिजे का नाही?
आधी पोटोबा मग भेटोबा.
का जातोय दिदीला दवाखान्यात घेऊन जा, मी जातो जनावराकडं.
जातं जनावर मला तुला एवढं टाका येत नाही जनावर,
मला काय लागा, मी काय नाही आता येईल काय लागा भाव लागा.
एवढी तुला एवढं म्हणावं टाका येत नाही.
गडी बघा मला म्हणतो मला तुला जनावरच राखायला येत नाही, ते काय करायचं आहे?
कसं माहिती आहे का, जनावराला टेकणी लागतं कुठल्या बाजून कसं जातंय हे अजून ह्याला माहित नाही.
बरं बरं दोस्तांना, आम्हाला हाय टेक्निक. अशा तऱ्हेने मी आता तुमची रजा घेतोय. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि द्या लाईक ठोकून हाणून हाणून.